नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील अठ्ठ्याहत्तराव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात सातशे पंचवीस ते सातशे छत्तीस एकूण बारा नावं आहेत. एको नैकः सवः किं यत्तत्पदमनुत्तमम् लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः. या श्लोकातलं पहिलं नाव एकः, ज्याच्यामध्ये भेद दाखवता येत नाही म्हणून तो एक, ज्याच्या व्यतिरिक्त वेगळं असं काहीच नाही. प्रत्येक गोष्टीत परमात्माच चैतन्य रूपाने भरून राहिला आहे. असा हा परमात्मा सत्व रज तम हे गुण नसलेला निर्गुण निर्विकार आहे. पंचेंद्रियांच्या कक्षेबाहेरील आहे. ज्ञानेंद्रियांनी तो कळून येत नाही. संपूर्ण सृष्टीत तोच एक भरून राहिलेला आहे, त्यामुळेच तो एकमेवाद्वितीय आहे. हा एक या नावाचा अर्थ. दुसरं नाव नैकः. नैकः म्हणजे एकहच्या विरुद्ध न एकः. मायेच्या सामर्थ्याने अनेक रूप परमात्मा धारण करतो म्हणून नैक हे नाव. परमात्मा हा कारण रूपानं एक आहे तर कार्यरूपानं तो बहु आहे. हा नैकः या नावाचा अर्थ. तिसरं नाव सवह. ज्या यज्ञात सोम रस गाळला जातो त्या सोमयागाला सव असं म्हणतात. यज्ञ हे विष्णूचेच स्वरूप असल्याने सव हे त्याचे नाव. चौथं नाव कह. कह म्हणजे सुख किंवा कह म्हणजे ब्रह्मदेव, म्हणजे परमात्मा सुखस्वरूपी आहे, ब्रह्मरूप आहे. सुख किंवा आनंद हा बाह्य गोष्टींवर अवलंबून नसतो.
आंतरिक आनंद हाच कोणत्याही परिस्थितीत टिकून राहू शकतो. कह हे प्रश्नार्थक सर्वनाम आहे. परमात्म्याचे संपूर्ण ज्ञान होणे अशक्य असल्याने त्याच्या बाबतीत कह म्हणजे कोण असा प्रश्न विचारला जातो. परमात्मा हा अमुक आहे असं विधान करता येत नाही, कारण तो अव्यक्त आहे, म्हणून त्याच्याबाबत जिज्ञासा, कुतूहल नेहमी असतं. पाचवं नाव किम. या आधीचे कह हे सर्वनाम पुल्लिंगी आहे, तर किम हे मूळ प्रश्नार्थक सर्वनाम नपुंसकलिंगी आहे. कह हे सगुण रूप तर किम हे निर्गुण रूप. जाणून घेण्याचं एकमेव तत्व जे ब्रह्म त्याला किम असं म्हणतात. परमात्मा ब्रह्मरूप असल्याने किम हे नाव. सहावं नाव यत. यत म्हणजे जे. हे सर्वनाम स्वतः सिद्ध अशा वस्तूचे वाचक आहे, म्हणून ते ब्रह्मरूपाने परमात्म्यासाठी वापरलेले आहे. यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त आहेत, तत् आणि पदमनुत्तमम. तद म्हणजे ते, ज्याच्या साहाय्याने ओळख करून दिली जाते. तत् या पदाने ओळखले जाणारे ब्रह्म हे ज्याचे स्वरूप आहे तो परमात्मा, किंवा तद म्हणजे विस्तार पावलेला. परमात्मा संपूर्ण सृष्टीच्या रूपानं विस्तार पावलेला आहे, म्हणून तो तत्. या श्लोकातली कह, किम, यत आणि तत् ही चारही सर्वनामं काही विशेष गुणांना प्रकट करणारी त्या अर्थाची विष्णूची विशेष नामं म्हणून आहेत. आठवं नाव पदमनुत्तमम. पदम, अन, उत्तमम अशी तीन पद या नामात आहेत. ज्याच्यापेक्षा उत्तम म्हणजे उत्कृष्ट असं काहीही नाही, असे मोक्ष हे पद हे ज्याचे स्वरूप आहे तो परमात्मा, असा पदमनुत्तम या नावाचा अर्थ. नववं नाव लोकबंधो. परमात्मा लोकांचा हितकर्ता आहे किंवा ज्याच्यामध्ये लोक बांधले जातात, त्याच्या आधाराने सर्व लोक राहतात, हा लोकबंधू या नावाचा अर्थ. दहावं नाव लोकनाथः. लोकानां नाथः इति लोकनाथः. तो लोकांचा स्वामी आहे किंवा लोक त्याच्या प्राप्तीची इच्छा करतात.
अकरावं नाव माधवः. माधव हे नाव या आधी आठव्या आणि अठराव्या श्लोकातही आलेलं आहे. मा म्हणजे लक्ष्मी आणि धव म्हणजे पती, लक्ष्मीपती असा माधव या नावाचा अर्थ किंवा मधु नावाच्या कुळात जन्मलेला असाही माधव या नावाचा अर्थ होऊ शकतो. या श्लोकातलं शेवटचं बारावं नाव भक्तवत्सलः. भक्तांविषयी वत्सल भाव, स्नेहभाव असणारा. यो मे भक्त समे प्रियः किंवा भक्तिमान मे प्रियो नरः असं भगवंत गीतेत सांगतात. बाराव्या अध्यायात भक्तियोगच सांगितलेला आहे. भक्तांविषयी वात्सल्य असणारा हा भक्तवत्सल या नावाचा अर्थ. या भागात अठ्ठ्याहत्तराव्या श्लोकातल्या एक नैक सव कह किम यत तत् पदमनुत्तम लोकबंधू लोकनाथ माधव आणि भक्तवत्सल या बारा नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.